नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिकेत कदम. आज आपण जी एस टी म्हणजेच गुड्स अँड सर्व्हिस टॅक्सबद्दल काही बेसिक टर्म समजून घेणार आहोत. आपल्याला काय वाटतं, जी एस टी हे फक्त व्यापाऱ्यांसाठी आहे का? तर नाही. ही माहिती व्यापाऱ्यांसाठी, फ्रीलान्सरसाठी तसेच जी एस टीबद्दल उत्सुक असलेल्या प्रत्येकासाठी उपयुक्त आहे. तर चला सुरुवात करूया. जी एस टी म्हणजे काय? हे एक रहस्य आहे का? नाही ना. जी एस टी म्हणजेच गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. हा एक प्रकारचा इनडायरेक्ट टॅक्स आहे जो भारतात अनेक इनडायरेक्ट टॅक्सची जागा घेतो. जी एस टी हा गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स जो गुड्स अँड सर्व्हिसवर लागू होतो आणि टॅक्स प्रोसेस सोपी आणि प्रभावी बनवण्यासाठी मदत करतो. एक सिंगल टॅक्स जो विविध गुड्स अँड सर्व्हिसेसला कव्हर करतो. आता काही की जी एस टी टर्म समजून घेऊयात. C G S T, Central Goods and Service Tax, जो सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारे इंट्रा स्टेट सेल्ससाठी गोळा केला जातो. S G S T, State Goods and Service Tax, जो स्टेट गव्हर्नमेंटद्वारे इंट्रा स्टेट सेल्ससाठी गोळा केला जातो. आणि तसंच I G S T, Integrated Goods and Service Tax, जो सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारा इंटर स्टेट सेल्ससाठी गोळा केला जातो. ही टर्म समजून घेणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे आपणास समजेल की आपले टॅक्सेस कुठे जात आहेत. जर आपल्याकडे निश्चित टर्नओव्हरच्या वरती व्यवसाय असेल तर जी एस टी अंतर्गत रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. एकदा रजिस्टर्ड झाल्यावर आपणास एक unique G S T I N म्हणजे G S T identification number मिळतो. हा नंबर आपल्याला सर्व जी एस टी संबंधित ट्रान्झॅक्शन आणि फायलिंगसाठी महत्त्वाचा आहे. प्रत्येक जी एस टी रजिस्टर्ड बिझनेसला G S T compliant invoice issue करणं आवश्यक आहे. हे इनव्हॉइस आता G S T I N, H S N, S S C code, tax rates यासारख्या महत्त्वाच्या तपशिलांनी भरलेले असावे. हे केवळ कंप्लायन्ससाठी नाही तर आपल्या व्यवसायातील ट्रान्सपरन्सीसाठीही महत्त्वाचे आहे. जी एस टी रिटर्न्स हे ते डॉक्युमेंट्स आहेत जे रजिस्टर्ड डीलर्सद्वारे फाईल केले जाते. यामध्ये इन्कम, एक्सपेन्सेस, टॅक्स पेड आणि टॅक्स कलेक्टेडची माहिती असते. हे रिटर्न्स आवश्यक असून जी एस टी ऑथॉरिटीजद्वारे दिलेल्या वेळापत्रकानुसार केले जावे लागते. आणि मित्रांनो, ही आपल्याला माहिती असायला हवी अशी जी एस टी टर्म्स आणि बेसिक टर्म्सची जाणीव लक्षात ठेवा. जी एस टी समजून घेणं हे कंप्लायन्ससाठी आणि तसेच बिझनेससाठी इन्फॉर्म डिसिजन घेण्यासाठी महत्त्वाचे आहे. जर आपल्याला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा.